नवसाला पावणारी कुमजाई माता. कुमजाई माता मंदिराबद्दल एक दंतकथा सांगितली जाते, ती अशी: Bhuleshwarachi patni kumjaimata येथे भगवान शंकरावरती रुसून आल्याचे सांगितले जाते. कुमजाई माता मंदिर हे टेकवडी गावात अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणावरून भुलेश्वर हे फक्त 5 किलोमीटर अंतरावर असले तरी भुलेश्वराचे मंदिर दिसत नाही आणि भुलेश्वराच्या मंदिरापासून कुमजाई माताचे मंदिर दिसत नाही. कुमजाई माता मंदिराच्या पश्चिमेला ढवळगड म्हणजेच ढवळेश्वराचे मंदिर आहे आणि पूर्वेला दौलतमंगळ किल्ला म्हणजेच भुलेश्वराचे मंदिर आहे. ढवळगड आणि दौलतमंगळ किल्ला म्हणजेच भुलेश्वर या दोन्ही ठिकाणचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, ते तुम्ही नक्की पहा. उरुळी कांचनपासून सुमारे 14 आणि जेजुरीपासून सुमारे 20 आणि टेकवडी आणि भुलेश्वरपासून सुमारे 5 किलोमीटर इतक्या अंतरावरती कुमजाई माताचे मंदिर आहे. मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य आणि शांत वातावरणात असल्याचे पाहायला मिळते. मंदिर हे पूर्वाभिमुख असून मंडप, गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिराच्या समोर आपल्याला दीपस्तंभ पाहायला मिळतो. मंदिराच्या गर्भगृहामध्ये महिलांना प्रवेश नाही. गर्भगृहात खोलात उतरून जावे लागते. आत एक Shivling असून मागील बाजूस खाली व वरील कोपऱ्यात महिषासुरमर्दिनी कुमजाई माताची मूर्ती आहे. मंदिराच्या परिसरात आपल्याला इतर देवतांची छोटी छोटी मंदिरे पाहायला मिळतात. भुलेश्वर मंदिराचे जसे अफजल खानाने तोडफोड केली होती आणि ज्या मूर्त्या शिल्पे तोडली होती, अगदी त्याच प्रकारची शिल्पे आपल्याला या ठिकाणी ठेवलेली पाहायला मिळतात. त्यांची देखील तोडफोड केलेली पाहायला मिळते. टेकवडी गावातील ग्रामस्थ या ठिकाणी खूप मोठे उत्सव साजरे करत असतात.
मंदिराच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम देखील होत असतात. या कार्यक्रमांसाठी सगळ्या प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यासाठी अतिशय कमी प्रमाणामध्ये शुल्क या ठिकाणी आकारले जाते. दौलतमंगळ किल्ला म्हणजेच भुलेश्वराचे मंदिर आणि ढवळगड या ठिकाणांचे संपूर्ण माहिती आणि इतिहास सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते तुम्ही नक्की पहा. Bhuleshwar मंदिर, ढवळगड या ठिकाणी भेट देत असताना नवसाला पावणाऱ्या कुमजाई माता मंदिराला भेट द्यायला विसरू नका. कुमजाई माता मंदिराची थोडक्यात माहिती देण्याचा हा माझा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.